शेतकरी बंधूंनो, मी Dr. Dattatray Gawade, कृषी शास्त्रज्ञ. आज आपण कांदा पिकातील रोग व्यवस्थापनाची सिरीज जी चालू केलेली आहे त्याच्यामध्ये जो महत्त्वाचा कांदा पिकावर येणारा रोग म्हणजे पीळ पडणे किंवा त्याला Anthracnose किंवा काळा करपासुद्धा म्हटलं जातं. हा रोग रब्बीमध्ये किंवा लेट खरीपाचा जो कांदा असतो ह्याच्यामध्ये आपल्याला आपल्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहे. ह्याचे आता मुख्य कारणं जर बघितले, कांदा पिकातील पीळ पडणे किंवा Anthracnose चा प्रादुर्भाव, तर ह्याचं मुख्य कारण म्हणजे लागवड झाल्याच्या नंतर 30 ते 40 दिवसामध्ये 3-4 दिवस दव पडणे, 4-5 दिवस धुकं पडणे किंवा एखादा अवकाळी पाऊस, असं जर आपल्या कांदा लागवड झाल्याच्या नंतर 30 ते 40 दिवसामध्ये जर झालं तर आपल्याकडं कांदा पिकामध्ये ह्या Anthracnose किंवा पीळ पडण्याचा प्रादुर्भाव हा आपल्याला जास्त झालेला दिसून येतो. ह्याचं दुसरं मुख्य कारण एक म्हणजे काळी जमीन, त्याचबरोबर शेतामध्ये पाण्याची साठवण जास्त झाल्यामुळं किंवा पाण्याचा व्यवस्थित निचरा न झाल्यामुळं ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला होऊ शकतो. त्याचबरोबर सततचं ढगाळ वातावरण, त्याच्यानंतर अवकाळी पाऊस हे सुद्धा ह्याला आपल्याला कारणीभूत असलेले हे काही घटक आहेत. आता ह्याच्यानंतर ह्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला जर बघायचं म्हणलं तर ह्या रोगाचा बघितलं तर सुरुवातीला बाहेरील बाजूवर किंवा बुडक्याजवळ आपल्याला राखडी रंगाचे टिपके आपल्याला तयार झालेले दिसते. त्याचबरोबर जर बघितलं तर रोगपात अंकुचासारखे होऊन कोलमडतेत आणि ह्याची वाढ आपल्याला रोपांची वाढ थांबलेली दिसते किंवा आपण लागवड केलेले जे रोप आहेत ह्याची रोपांची मान ही लांबट होऊन पात वेडीवाकडी होते आणि त्याचबरोबर अशी वेडीवाकडी पाने झाल्यामुळे कांद्याची वाढ सुद्धा आपल्याला झालेली दिसत नाही. म्हणजे पात फक्त जी आहे कांद्याची माना जी असते आता लागवड झाली ती नुसती वाढली जाते आणि मग त्याच्यामुळं कांदा व्यवस्थित आपल्याला किंवा पात व्यवस्थित तयार होत नाही. ह्याचा जर विचार केला तर पानंसुद्धा वेडीवाकडे होते आणि जी पात आहे ही सुद्धा वेडीवाकडी आपल्याला झालेली दिसून येते. आणि विशेष म्हणजे दमट उबदार हवामानात या रोगाची वाढ झपाट्याने झालेला दिसून येते. ह्या रोगाचा प्रादुर्भाव जर बघितला तर कुजलेल्या झाडाचा भाग, त्याचबरोबर रोपवाटिकेतील रोप आणि काही कांदा ह्याच्यामार्फत ह्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. आणि विशेष म्हणजे जमिनीतून जे हा रोग जमिनीत असल्यामुळं पाणी दिल्यामुळं किंवा जर जमिनीतलं आपलं दुसरं काही झाडाचा जे याचा प्रसार आपला मोठ्या प्रमाणात होतो. ह्या रोग हा जर बघितला तर बुरशीजन्य रोग असून हा कोलेट्रोटिकम ग्लिओस्पोराइड्स ह्या बुरशीमुळे ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या कांदा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात होतो. म्हणजे ह्याच्याकडे आपल्या महाराष्ट्रात जर प्रचलित म्हणलं त्याला लेट खरीप किंवा रब्बी या भागामध्ये आपल्याकडे किंवा उन्हाळी कांदा याच्यामध्ये आपण सहसा ह्याला पीळ पडणे असे म्हणतो. आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावर उपाययोजना काय करणं गरजेचं आहे, तर ह्याच्यासाठी आपल्याला प्रथमतः रोप लागवडीच्या वेळेस रोपांना रोप प्रक्रिया करूनच लावणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही रोपाची जोडी बांधल्याच्या नंतर त्यांना तिथं कार्बनडायझिम पावडर, त्याचबरोबर fipronil, carbendazim 10 gram plus fipronil 10 ml 10 litre पाण्यामध्ये मिक्स करणे आणि त्याच्यामध्ये हे रोपाची जोडी बांधल्याच्या नंतर खोडापर्यंत एक 5 ते 10 मिनिटं रोपं बुडून ठेवून नंतर लागवड करणे. शेतामध्ये आपल्याला निंबोळी खत, गांडूळ खत, शेणखत आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा सोडोमोनस या जैविक बुरशी लागवडीच्या वेळेस आपल्याला त्या शेतामध्ये टाकून नंतर लागवडीसाठी हे करणे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या शेतामध्ये पाणी साठू नये ह्याची एक आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. पाण्याचा निचरा व्यवस्थित होईन असं आपण म्हणजे नियोजन करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अवकाळी पाऊस, ढगाळ वातावरण, दव पडणं जर म्हणजे होत असलं त्या पिरियडमध्ये तर आपल्याला काही रासायनिक बुरशीनाशकं सुद्धा आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर कार्बनडायझिम 0.1% म्हणजे 1 ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा कार्बनडायझिम प्लस मँकोजेब हे आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी यांनी आपल्याला झाडं म्हणजे फवारणी व्यवस्थित झाली पाहिजे. म्हणजे हे औषध फवारल्याच्या नंतर आपलं ते मुळापर्यंत औषध गेलं पाहिजे अशी आपल्याला फवारणी त्यात झाली पाहिजे. आपल्याला ह्याचबरोबर काही जैविक सुद्धा उपाययोजना ह्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. जैविकमध्ये जर बघितलं तर ट्रायकोडर्मा सोडोमोनस ह्या ज्या जैविक बुरशी आहेत ह्या कांदा लागवड झाल्याच्या नंतर आपल्याला 10व्या दिवशी, 20व्या दिवशी, 30व्या दिवशी, 40व्या दिवशी 2 लिटर किंवा 2 किलो प्रति हेक्टरी आपल्याला हे आळवणीमध्ये आपल्याला शेताला देणं गरजेचं आहे. मग हे असं जैविक किंवा रासायनिक ह्या दोन्हीपैकी जर एक उपाययोजना आपण केली तर आपल्याला ह्या कांद्यामध्ये पीळ पडण्याचा प्रादुर्भाव जो आहे हा आपल्याला कमी करता येईल आणि ह्याचं व्यवस्थापन सुद्धा आपल्याला व्यवस्थित करता येईल. तर शेतकरी बंधू, आपण जर नवीन असलात तर कांदा पिकातली आपण जी रोग व्यवस्थापन किंवा कीड व्यवस्थापनाची जी सिरीज चालू केलेली आहे हे आपण जरूर पाहावे व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करावे. धन्यवाद.